आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहेत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं होममेड पिझ्झा. खूप छान लागतो. इथे मी तयारच बेस वापरलेले आहेत आणि खायला एकदम सुंदर होतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी 2 बेस घेतलेत, मोझरेला चीज घेतलेत, पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे, थोडंसं बटर घेतले, एक टॅमॅटो अर्धा उभा चिरून, शिमला मिरची उभी चिरून आणि कांदा उभा चिरून घेतला आहे. तर चला आपण आता रेसिपी करूया. त्या अगोदर आपण एक कढई गॅसवर ठेवून ती छान अशी तापून घ्यायची आहे. म्हणजे आपण आता कढईतच पिझ्झा बनवणार आहोत. तर इथे मी मीठ टाकले खाली, मीठ छान असं पसरून घ्यायचं आहे आपण सगळीकडे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. म्हणजे आपण जोपर्यंत पिझ्झा बेस तयार करतोय तोपर्यंत आपलं ही कढई छान अशी गरम होईल. तर आता आपण पिझ्झा बेस घेऊया आणि पिझ्झाच्या बेसचा जो खालचा भाग असतो तिथे आपण छान असं हे बटर लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खालनं पण छान असा क्रिस्पी होतो आपला पिझ्झा. नाही तर कधी कधी असा तो करपला तर मग असं कडवट लागू शकतो. आणि साईडच्या ज्या कडा असतात त्यालाही आपण थोडंसं बटर लावू, नाही तर ते असं आपण जेव्हा बेक करतो तर ते असं उकलल्यागत होतात कडा आणि कडकही होतात. बटर लावल्यामुळे छान अशा क्रिस्पी होतो. फक्त कडांनाच लावायचं आहे, मधी नाही लावायचं बटर आपल्याला. आणि सगळीकडून व्यवस्थित बटर लावून झालं आहे की आपण आता पिझ्झा पास्ता सॉस घेऊया. आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा टॅमॅटो सॉसही लावू शकता. तर इथे मी भरपूर असं 2 ते 2.5 चमचे पिझ्झा पास्ता सॉस घेतला आहे आणि तो छान असा आपण आता स्प्रेड करून घ्यायचा आहे सगळीकडं. अच्छा, ह्या सर्व असतं जे आपल्या चिली फ्लेक्स येतात ते सर्व या असतं पिझ्झा सॉसमध्ये, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं टाकावं लागत नाही वरतून. तरी तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही टाकू शकता. ऑरेगॅनोही असतं ह्यामध्ये. आता आपण हे छान असं स्प्रेड करून ठेवले आणि खूप कमी साहित्यात होतो हा पिझ्झा आणि होममेड आणि खूप म्हणजे एकदम कमी वेळेत होतो. तर आता इथे आपण जे आपलं मोझरेला चीज आहे ते टाकून घेऊयात. आपण भरपूर प्रमाणात टाकायचं, म्हणजे अगदी असा मस्त विकतचा जसा पिझ्झा असतो तसं लागतो. तर इथे आपण लागन तसंच घेतले. तर आपण अजून घेऊया थोडंसं आणि मस्त असा सगळीकडे हा मोझरेला चीज स्प्रेड करून घ्यायचे.
सर्वेकडं असं व्यवस्थित पसरवायचं आहे, म्हणजे जेणेकरून असं मस्त आपला पिझ्झा टेम्पटिंग दिसतो, अगदी विकतच्यासारखा. भरपूर असं चीज वापरायचं आहे आणि मुलांना चीजच आवडतं. त्यात काही गाठी असेल तर त्या मोडून घ्यायच्यात. तर इथे मी भरपूर असं मोझरेला चीज आता घालून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. छान आपण जो खालचा भाग होता, आपण जो सॉस पसरवला होता तो पूर्ण आपण घालून झाकून टाकलाय चीज घालून. आता ह्याच्या आपण आपल्या आवडीनुसार ज्या आपण भाज्या घेतल्या ते करू. तर इथे मी टॅमॅटोचे काप, शिमला मिर्च आणि कांद्याचे छान असे आपण आपल्या आवडीनुसार सगळीकडे ठेवायचे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय आपला पिझ्झा. अजून तर तो बेक होणार आहे. मस्त असा आपला आता पिझ्झा. ह्याच्यावरनं थोडंसं आपण अजून टाकूया मोझरेला चीज. भरपूर असं चीज टाकायचं आहे, पाहू शकता. तर मस्त असा आपला पिझ्झा बेक करण्यासाठी आपण ठेवून द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही घालू शकता. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला हे झाल्याने हे आपण छोटंसं ताट घेतले जेणे जे कढईमध्ये बसेल त्याच्यावर आपण हा पिझ्झा ठेवू शकून. असं हे मी ताट घेतले आणि आता आपण ते कढईमध्ये ठेवून द्यायचे. आता इथे आपली कढई गरम झाली आहे, तर आपण हळूच ठेवून देऊ. आणि पाहू शकता पिझ्झा आपला मस्त दिसतोय. त्याच्यावर आपण एक झाकण ठेवून देऊया. एक 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला पिझ्झा बेक झालाय आणि खाण्यासाठी तयार आहे. तर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.